शहादा येथील भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून बिबट्या जेरबंद करणाऱ्या वन्यजीव संरक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी शहादा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी आदित्य हॉस्पिटल येथे शिरलेल्या बिबट्याला मोठ्या साहसाने व युक्तीने कुणालाही इजा न होऊ देता पिंजऱ्यात जेरबंद केले. एक यशस्वी ऑपरेशन हिमतीने राबवून नागरिकांची सुटका केली. सदर टीमची कामगिरी भारतीय जनता पार्टी शहादा तसेच सर्वांनाच प्रोत्साहित करणारी व प्रेरणादायी असून त्यांच्या कार्याचा सार्थ अभिमान म्हणून वन्यजीव संरक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी केले होते. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे, हितेंद्र वर्मा, विनोद जैन, हेमराज पवार, राजेंद्र अग्रवाल, योगेश कोठारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून करण्यात आलेल्या सत्काराने अनेक संस्थांना नवचैतन्य निर्माण होईल आणि तेवढ्याच जोमाने पुढेही काम करण्याची ऊर्जा निर्माण होईल. या उद्देशाने असे अनेक उपक्रम भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून राबविण्यात येत असतात. Prashna Chinha News network, Shahada.
Aditya hospital या ठिकाणी जो बिबट सकाळी सकाळी पहाटे घुसला होता त्याला पिंजऱ्यामध्ये रेस्क्यू करण्यासाठी या टीमने जीव मुठीत घेऊन जे उल्लेखनीय कार्यक्रम केला, जो उल्लेखनीय कर्तृत्ववान कार्य केले त्याबद्दल त्यांचा या सत्कारा समारंभाचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सोबत प्रथम माहिती ज्यांनी दिली अनिल भाऊ शिंपे उर्फ राजा भाऊ टेलर, आपले कमलेश भाऊ डोडवे यांचा देखील या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. आणि आजच सकाळी सकाळी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला कळालं असेल काही शहरातील नवीन नियुक्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती युवा मोर्चांवर झाली, त्यांचा देखील आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. खरं पाहिलं तर या समितीचं जेवढं कौतुक आणि सत्कार करावा तेवढा कमी राहील, कारण त्यांना कसलं मानधन मिळत नाही, त्यांना पाहिजे ते प्रोत्साहित केलं जात नाही आणि त्यांनी स्वतःहून त्यांच्या मनाच्या इच्छानुसार कुठूनही फोन आला असेल आणि त्या ठिकाणी निस्वार्थपणे ते धावत असतील तर त्याचं कौतुक करणं गरजेचं होतं. असं मागच्या 8 दिवसापासून शहराची जी कमिटी आहे, कार्यकारिणी आहे, त्यांच्या लक्षात आलं आणि 2 दिवसापूर्वी आम्ही विचार केला आणि या समितीचा जो सदस्य आहे राहुल कोळी यांच्याशी संवाद साधला, कारण त्यांचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा मोबाईल नंबर नसल्याने मी संपर्क करू शकलो नाही, परंतु त्यांच्या माध्यमातून त्यांना निरोप मिळाला असेल की कुठंतरी भारतीय जनता पार्टी आपल्या कार्याची, उल्लेखनीय कार्याची दखल घेत आहे आणि आपला सत्कार करायचा आहे.
कार्य तर खूप मोठं आहे. त्याच्यामध्ये या सदस्यांनी सांगितलं की अंधश्रद्धामुळे प्राण्यांची हानी करतो आपण आणि भविष्यात हे दुर्मिळ होत जाईल. येणारी जी जनरेशन जी पिढी आहे येणारी आपली, त्यांना कदाचित जो डायनासोर आज आपण कागदावर बघतो किंवा फोटो बघतो, भविष्यात तशी परिस्थिती सापाची किंवा वन्य प्राण्यांची होऊ नये म्हणून त्यांनी जी दखल घेतलेली आहे अतिशय वाखाणण्या जोगण्यासारखे आहे. भाऊ, तुम्ही जे सांगितलं खरोखर बऱ्याच दिवसांनी मी ते ऐकत आहे. यापूर्वीही माझ्याकडनं माझ्या एक डेअरी फार्म आहे, अचानक एक सापाचं त्या ठिकाणी पिलू त्या ठिकाणी आढळलं छोटंसं, आणि माझ्याकडनं देखील ही घटना अचानक घडली होती. पण त्यानंतर मला जवळपास 3 दिवस झोपताना माझ्या डोक्यात येत होतं कुठंतरी आपण त्या ठिकाणी एक चूक केली आणि यानंतर अशी चूक होऊ नये. परंतु आपले जे व्हिडिओ मी पाहतो आणि त्यानंतर मी फक्त मी नाही, माझ्या परिवारातल्या सदस्यांना देखील आणि मित्र परिवारालाही सांगत असतो की त्या साप असो किंवा प्राणी असो यांना न मारता त्यांना त्यांच्यापासून जी होणारी आपल्याला इजा असेल किंवा अडचण निर्माण होत असेल त्याच्या सावधपणा बाळगत आपण त्या समितीचे जे सदस्य असतील त्याच्या मोबाईल नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यावं आणि त्यांना तात्काळ जर आपण त्या ठिकाणी संपर्क केला ते आपल्यासाठी त्या ठिकाणी सहकार्य करायला उपस्थित असतील. हे त्या दिवसापासून ठरवलं आणि त्यानंतर मी कुठल्याच प्राण्यावर असा घात केला नाही किंवा त्यांना मारायची हिंमत केली नाही. आपलं कार्याची या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने दखल यासाठी घेतली की आपण येणाऱ्या काळामध्ये असंच उल्लेखनीय कार्य आपल्याकडनं होत राहो, आपल्या हातून या मुक्या प्राण्यांची सेवा अशीच होत राहो. भविष्यात आपण जी मागणी केली आहे की आम्हाला कसलं मानधन नाही पण आमच्याकडनं काहीतरी सहकार्य करावं, नक्कीच या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो की भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे शहराचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आम्ही सगळेच आपले आमदार साहेब असतील किंवा मंत्री असतील आपले आणि आमचे जे प्रदेशाचे महामंत्री विजूभाऊ आहेत यांना आम्ही नक्कीच त्या ठिकाणी विनंती करू, आमच्या मार्फत आम्ही निवेदन देखील त्या ठिकाणी देऊ की ही जी समिती आहे या समितीची कुठेतरी आपण दखल घ्यावी, शासनाने यांना काहीतरी मानधन द्यावं, जेणेकरून आपण निस्वार्थपणे फोन आल्यावर जे खर्च करून पेट्रोल डिझेल खर्च करून आपण त्या ठिकाणी उपस्थित राहता आणि उपस्थित राहून तुम्ही त्या ठिकाणची अडचण जी असते अडचण नागरिकांची ती सोडवता, त्यासाठी तुम्हाला काही ना काही मानधन दिलं जाईल. अशासाठी आम्ही पाठपुरावा या ठिकाणी नक्कीच करू. उन्हामुळे खूप त्रास होत आहे, मी बघत आहे, मी जास्त बोलणार नाही कारण आमची देखील वॉरियर्स जे आहेत भारतीय जनता पार्टीचे त्यांची एक मीटिंग आहे, त्या मीटिंगाला आम्हालाही उशीर होत आहे.
खेद एका गोष्टीचा असा वाटतो की आपल्या शहरामध्ये बरेचसे पदाधिकारी जिल्ह्यावर आहेत, परंतु काही ज्येष्ठ मंडळी पण आहेत, पण सगळ्यांनाच मी स्टेजवर बसू शकत नाही याची मला खेद आहे. कारण सगळे स्टेजवर येतील तर मग समोर कोण राहील? मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करेन की मनामध्ये असं काही ठेवायचं नाही की आम्ही जिल्ह्याचे होतो, शहराचे होतो, त्यांना बसवलं, आम्हाला बसवलं नाही. काही गोष्टींचा मन मोठं करून आपण ते स्वीकारत राहावं. आज तुम्ही तिथं आहेत, उद्या तुम्ही इथं याल याची मला तुमच्या कर्तृत्वानुसार खात्री आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करेल, असं मनात काही ठेवायचं नाही. कारण शहादा शहर जसं नंदुरबार जिल्ह्याची आर्थिक राजधानी ओळखले जाते, तसं राजकीयची पण आर्थिक राजधानी आहे. म्हणून या ठिकाणी मोठमोठे नेते आणि कार्यकर्ते या ठिकाणी काम करत असतात. वन्यजीव संरक्षण समितीला मी या ठिकाणी विनंती करेल की जसं रवी भाऊंनी सांगितलं, काही छोट्या मोठ्या सहकार्य करण्याचा आम्ही पण आपल्याला प्रयत्न करू. असं काही असलं तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. रवी भाऊंनी आपल्याला आश्वासित पण केलं, आम्हाला सदस्य म्हणून घ्या, कुठं असलं.